संविधान हे बदलूच शकत नाही, कारण संविधानातच असं आहे का तुमचे जे मूलभूत अधिकार आहेत ते जर बदललं तर संविधान बदलेल. मग संविधान मूलभूत हक्क तुम्ही डावलूच शकत नाही, म्हणजे संविधान बदलू शकत नाही.
देगलूर येथे संविधान जागर यात्रेच्या माध्यमातून संविधानाचा प्रचार. आज देगलूर येथे संविधान जागर यात्रेचे आगमन झाले असून ही यात्रा गेल्या 9 ऑगस्टपासून महाराष्ट्रात जनजागृतीचे काम करीत आहे. सत्याग्रह भूमी महाड येथून निघालेली यात्रा 36 जिल्ह्यातून पुढे जात 8 सप्टेंबर रोजी चैत्यभूमी येथे दाखल होणार आहे. आज देगलूर येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या संविधान जागर यात्रेतील रथाच्या माध्यमातून संविधानाचा प्रचार आणि प्रसार केला जात आहे. भारतीय जनता पक्ष संविधान वाचवणारा पक्ष आहे, असे संविधान जागर यात्रेकडून सांगण्यात आले आहे. यावेळी संविधान जागर यात्रेचे संयोजक ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, राजेंद्र गायकवाड, नितीन मोरे, योजनाताई ठोकळे, स्नेहाताई भालेराव, आकाश अंभोरे, विजय गव्हाळे, नागसेन पुंडके, भारतीय जनता पक्षाचे देगलूर तालुका अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, संतोष पाटील, प्रशांत दासरवाड आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
संविधान जागर यात्रा ही एका विचाराने पछाडलेले लोक एकत्र होऊन संविधानाबद्दल जो गैरसमज पसरवण्यात आलेला आहे मागच्या काही वेळे कारणास्तव, म्हणून आम्ही 8 ऑगस्टपासनं जी महाड ही बाबासाहेबांनी आम्हाला 14 तळ्याचं पाण्यालाच आग लावली, तिथून आम्ही सुरू करतोय आणि 6 तारखेला म्हणजे पूर्ण 36 जिल्हे फिरून 36 जिल्ह्यात जो संविधानाबद्दल वाईट प्रचार चालू आहे किंवा वाईट प्रचार सांगितलं जातं, संविधान नेमकं बदलतंय, कसं बदलतं, का बदलतं, आमच्यासोबत संविधानाचे गाडे अभ्यासक आम्ही सोबत घेऊन फिरतोय. कुठलीही चर्चा, कुठलं का संविधान बदलणार नाही, संविधानाचे अतिशय तज्ज्ञ मंडळी आम्ही घेऊन फिरतोय आणि कुठला प्रश्न तुम्हाला असेल तर जागा तुमची, आम्ही माणसं घेऊन येऊ, अशा प्रकारची ही संविधान यात्रा पूर्ण महाराष्ट्र 36 जिल्हे सर्वच प्रत्येक जिल्ह्यात जाऊन संविधानाचा जागर करतोय. जागर म्हणजे काय, कसं नेमकं संविधान सोप्या भाषेत आमचे वाल्मिक तात्या निकाळजे जे आहेत त्यांनी संविधान संक्षिप्त याच्यात छोटे 20-22 पानाची एकदम मस्त पुस्तिका लिहिलेली आहे, म्हणजे छोटा मुलगा वाचू शकतो आणि गृहिणी जी काम संपल्यानंतर 5 मिनटं मिळतील त्या 5 मिनिटात ती एक एक पुस्तिका वाचते. असा आमचा हा प्रोग्राम आणि चैत्यभूमी दादर येथे 6 तारखेला त्याची सांगता होणार. 250 सामाजिक संघटना आम्हाला जोडलेल्या आहे आणि सर्व ज्यांना संविधानाबद्दल आदर आहे, ज्यांना संविधान कळतं, ते सर्व आमच्याशी जोडलेले आहेत. आणि हे कोण्या एका जाती धर्माच्या लोकांना नाही, तर सर्व जे संविधानाला मानतात, संविधान आपलं कसं आहे किंवा संविधानाचे फायदे काय आहेत, संविधान बदललं तर काय तोटे होतील, संविधान राहिलं तर काय तोटे होतील. बाबासाहेब एकदा बोलले होते, जर हा देश संविधानाने चालला तर नक्कीच महासत्ता होईल. हाच एक विचार घेऊन आम्ही निघालो आहे. आत्तापर्यंत आम्ही कोकण, पश्चिम महाराष्ट्र झालेला आहे. आता तुमच्या मराठवाड्यात आहे. आम्ही नागपूरपर्यंत जाणार. नागपूरनंतर आम्ही उत्तर महाराष्ट्र, ठाणे वगैरे करत मुंबईला जाणार, चैत्यभूमीला शेवटी जाणार. संविधान हे बदलूच शकत नाही, कारण संविधानातच असं आहे का तुमचे जे मूलभूत अधिकार आहेत ते जर बदललं तर संविधान बदलेल. मग संविधान मूलभूत हक्क तुम्ही डावलूच शकत नाही, म्हणजे संविधान बदलू शकत नाही.
असं आहे की 75 वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान या देशातल्या मुस्लिमांनी अजूनपर्यंत मानलं नाही. बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान न मानता हे शर्यत कायदा मानतात. शर्यत कायदा जो आहे संविधानापेक्षा उच्च आहे काय? संविधान या देशामध्ये सर्वोच्च आहे. संविधान जर या देशामध्ये सर्वोच्च असेल तर मग संविधानापेक्षा कोणताही कायदा सर्वोच्च असू शकत नाही आणि संविधानाच्या विरोधी कोणताही कायदा या देशामध्ये चालू शकत नाही. जर मग शर्यत कायदा संविधानाच्या विरोधी आहे तर शर्यत कायदा राहुल गांधींनी बंद करायला पाहिजे. शर्यत कायदा बंद करण्याची मागणी राहुल गांधींनी केली पाहिजे. आरक्षण कुठल्याही पद्धतीनं या ठिकाणी बंद झालेलं नाही. लॅटरल एंट्री सांगितली जाते. लॅटरल एंट्रीमध्ये 45च फक्त ज्या जागा आहेत, 45 नोकऱ्या फक्त त्या लॅटरल एंट्रीमध्ये भरले जाणार आहेत. मग त्यातल्या 6 जागा अनुसूचित जातीच्या, 5 जागा अनुसूचित जमातीच्या आहेत. मग बाकीच्या जागा ज्या आहेत ह्या जनरलमधल्या आहेत. मग आता जिथे आपल्याला एक्सपर्टच मिळत नाही, जो अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्रामध्ये किंवा इंग्लंडसारख्या बलाढ्य राष्ट्रामध्ये समजा एखादा कॉम्प्युटरचा किंवा ITचा एक्सपर्ट जो त्यांच्या तुलनेमध्ये मोठा पाहिजे तर तो मिळतच नसेल, तर मग आपल्या कोणत्याच जनरलमधूनही मिळत नाही, तर मग त्याला तो कुठेतरी एखाद्या कंपनीमध्ये नोकरीला आहे, मग त्याला हायर करायला पाहिजे. आणि मग जर हायर केलं तर इथे बॉम्बाबॉम्ब करण्याचं काय कारणच नाही. आणि मग इथे लॅटरल एंट्रीमध्ये आरक्षणातून हे काही द्यायचं असं काही नाही आहे. लॅटरल एंट्री जी आहे ती आरक्षणामधूनच आपल्याला द्यायची आहे असं नाही. आरक्षण संपत नाही, आरक्षण कोणत्याही पद्धतीनं संपत नाही. सुप्रीम कोर्टाने आरक्षण जरी या ठिकाणी सांगितलं असलं की अबकड करा किंवा हे तुमचं क्रिमिनल लावा, तर सुप्रीम कोर्टाचा पहिल्यांदा निर्णय आलेला आहे. सुप्रीम कोर्ट काय या देशाचा बाप नाही.
संसद कायदा बनवते असे.
संसद या देशाची बाप आहे, संविधान या देशाचा बाप आहे, त्याच्यानंतर संसद आहे. संसद ठरवेल त्यावेळेला होईल. संसदेनं ठरवलं नाही. नरेंद्र मोदींनी सांगितलं की मी क्रिमिनल लागू होऊ देणार नाही. मग नरेंद्र मोदी अजून दुसराही निर्णय घेऊ शकतात. अजून भारतीय जनता पक्षाने कसल्याही प्रकारचा निर्णय घेतला नाही. कोर्टाच्या निर्णयावर भारतीय जनता पक्षावर ब्लेम कशासाठी पाहिजे? कोर्टाने जो निर्णय दिला तो कोर्टाच्या निर्णयाला आणखी दुसरे मार्ग आहेत. कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन पण अजून होऊ शकतं. अनेक लोकांनी रिव्ह्यू पिटिशन दाखल केलेलं आहे. अजून निर्णय लागायला 10-5 वर्ष लागतील. कारण ह्या प्रकारचा जो काही चर्चा आहे, ही चर्चा गेल्या काही दशकापासून म्हणजे साधारणतः 25-30 वर्षापासून चालू आहे. मग ही 25-30 वर्षानंतर आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे की अबकड करावा आणि क्रिमिनल लागू करावं. मग आता सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं त्याच्यावर पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल आहे, तर त्याच्यावर जो निर्णय होईल 10 वर्षांनी होईल, 5 वर्षांनी होईल, अजून 50 वर्षांनी होईल. त्यामुळं आताच या ठिकाणी सरकारनेच काहीतरी केलं, भाजपानेच काहीतरी केलं किंवा नरेंद्र मोदींनीच आता संविधान संपवायचं काम चाललं, आरक्षण संपवायचं काम चाललं, ही जी हाकाटी, ही विनाकारण बोंबाबोंब जे आहे हे खोटा पुन्हा दुसरा नेरेटिव्ह या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. हे सगळं ही जे आहे आपल्या समाज लोकांनी, आपल्या बौद्ध समाजाच्या, मातंग समाजाच्या घरामध्ये आता प्रत्येकाच्या घरामध्ये किमान एक ग्रॅज्युएट, एक पोस्ट ग्रॅज्युएट आहे. आणि मग या दलित समाजामध्ये जर एवढे शिकलेले लोक असतील तर यांच्या अशा या व्हॉट्सअपवर पाठवणाऱ्या ह्या भूलथापाला आपल्या लोकांनी बळी पडायचे काय कारणच नाही.
तर आपलं संविधान जागर समितीचा मुख्य उद्देश काय?
संविधान जागर समितीचा मुख्य उद्देश आहे की इथं जे खोटं पसरवलं जात आहे आणि संविधानाच्या नावाने जे पसरवलं जात आहे, हा संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे. आरक्षण संपणार आहे, हुकुमशाही येणार आहे, मनुस्मृतीचं राज्य 97 सालापूर्वी संपलं. 1950 मध्ये बाबासाहेबांनी घटना दिली, तेव्हापासून संविधानाचं राज्य, मनुस्मृतीचं राज्य नाही. 97 साली बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली. मग एक हिंदू समाजातला बंडखोर या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण झाला. त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला, त्यांनी हिंदू धर्म या ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न केला. परंतु या देशामध्ये जर इतर धर्म जे असतील, मुस्लिम धर्मासारखा धर्म आहे की जो इथं जिहाद मानतो, या ठिकाणी महिलांना अधिकार देत नाही, त्यांची अवनती करतो, अधिगती करतो, अशा प्रकारचा जो काही शर्यत कायदा आहे, हा शर्यत कायदा मुस्लिम या देशामध्ये आले होते.
तेव्हा नव्हता. मग मुस्लिम या देशात आल्यानंतर शर्यत कायदा लागला, त्याच्या अगोदर हा कायदा नव्हता. मग या देशामध्ये संविधान लागू झाल्यावर शर्यत सारख्या जिहादी आणि शर्यत सारख्या महिला विरोधी आणि शर्यत सारख्या चुकीच्या कायद्याची इथं गरज काय? आणि मुस्लिमांनी कोणतं आरक्षण दिलं या देशामध्ये? पाकिस्तानमध्ये इथल्या बौद्धांना आरक्षण दिलं नाही, इथल्या दलित असलेल्या शिखांना आरक्षण दिलं नाही. इथं जम्मू काश्मीरमध्ये भारताचं संविधान लागू नव्हतं, त्या ठिकाणी आतापर्यंत आरक्षण लागू नव्हतं. आता आरक्षण या 170 आता आरक्षण लागू झालं तिथं अनुसूचित जाती अनुसूचित जमातीला. मदरसामध्ये कोणतं आरक्षण आहे? मदरसामध्ये पण आरक्षण नाहीये. मदरशामध्ये मराठी सुद्धा शिकवले जात नाही. मदरसामध्ये कोणत्या दलित आदिवासी भटके मुक्तांना प्रवेश आहे? अलीगड विद्यापीठ संविधानावर चालतं, सरकारचे पैसे त्याला मिळतात. अलीगड युनिव्हर्सिटीमध्ये, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमध्ये आरक्षण नाहीये. मग हे सगळे मुस्लिम या देशामध्ये आरक्षण मानित नाही, संविधान मानित नाही आणि राहुल गांधी फक्त मुस्लिमांचं लांगुल चालन करतात. तर मग राहुल गांधींनी सांगावं की तुम्ही मुस्लिम चालन करतात, तर मग राहुल गांधींनी सांगावं की तुम्ही मुस्लिम धर्माचे आहेत की हिंदू धर्माचे आहेत का संविधानाचे आहात? तर संविधानाचे जर तुम्ही पाईक असाल तर मग तुम्ही शर्यत कायदा चालू देणार आहात काय? जर तुम्ही संविधान जर मानता तर मग शर्यत कायदा राहुल गांधींनी बंद करायला पाहिजे.